तेरणा युथ फाउंडेशन म्हणजे युवकांनी युवकांसाठी सुरू केलेली अभिनव सामाजिक चळवळ. धन्यवाद. हा?
कशासाठी फाउंडेशन तयार केलं?
आपल्या युवकांना चान्स देणं, त्यांचं पर्सनल करिअर पुढे नेणं, तसंच युवकांना चान्स देणं की ते समाजासाठी काय करतील, हे दोन्ही मिळून आपल्याला युथ फाउंडेशन चालवायचं.
कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये काम?
कोणत्या?
कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये काम केले?
बहुउद्देशीय. तसंच.
तरुणातून कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला? तुम्ही ग्रामीण भागामध्ये फिरताय.
जी, खूप छान प्रतिसाद मिळतो. दररोज मी हे लुक फॉरवर्ड करतो की ठीक आहे, किती युवक भेटतील, किती युवती भेटतील आणि कारण काय ते एवढं कॉन्फिडन्स त्यांना माझ्यावर आहे, हे बघून मी खूप खूप खुश झालो आणि त्याच्यामुळेच मला अजून काम करायचं आणि अजून लवकर काम सुरू करायचं.
फाउंडेशन सोबत युवक कशा पद्धतीने जोडले जातात, कुठल्या माध्यमातून?
हे फोन, व्हॉट्सॲप लिंक, बारकोड त्याच्याने.